नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 जुलै 2024. मित्रांनो, आज 15 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आज पुन्हा एकदा राज्यामध्ये भयंकर पावसाचा जोर वाढणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज 18 जुलै 2024, आज दुपारनंतर राज्यामध्ये या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विदर्भातील सर्वच 11 जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, माजलगाव, जालना, जिंतूर, परभणी, हिंगोली, नांदेड, परळी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अहमदपूर, उदगीर, लातूर या ठिकाणी केज, कळंब या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. धाराशिव, तुळजापूर, उमरगा, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या संपूर्ण 6 जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव, मालेगाव, नंदुरबार, साक्री, धुळे या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवर बघू शकताय, चाळीसगाव, मालेगाव, धुळे या ठिकाणी जळगाव, साक्री, नंदुरबार या भागामध्ये मित्रांनो आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर विदर्भ, मराठवाडा तसेच खानदेश, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला प्रचंड पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.